हाय हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या अर्चना व्लॉगमध्ये. तर तोच कालचाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते, कारण की खूप मोठा झाला असता, मग त्यामुळे ना त्याचे मकर संक्रांतीच्याच व्हिडिओचे मी तीन पार्ट बनवले. तर छान असे सगळ्या जोड्या जोड्या आहे ना इकडे गच्चीवर आलेल्या होत्या. तर मी लोणारवाडीला गेलेली होती पहिले मम्मीच्या इकडे, आणि त्यानंतर मग आमच्याच इकडे आलेले होते खेळण्यासाठी. तर इकडे सगळे पूजा, रोहित भाऊ ते सगळे इकडे होते आणि मिस्टर छान प पैकी इकडे पतंग उडवत होते. तर मिस्टरांकडे काही आसारी वगैरे नव्हती, पण मग घेतलेली होती तिथून, सगळ्यांनी आणलेली होती ना, तर त्यांचीच घेतलेली होती. शिवला काही पतंग उडवता येत नाही, तो छान असा बघत होता. तर शिवला एवढा काही शौक पण नाही पतंग उडवण्याचा. आणि छान अशी मिस्टरांची पतंग वरती गेलेली होती, पण एवढी काही टिकत नव्हती. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी ना फोटोशूट केलं. तर इकडे सगळ्या आम्ही लेडीज उभ्या होतो. तर सगळ्या लेडीजचं आमचं छानपैकी फोटोशूट चाललेलं होतं. तर ह्या सगळ्या माझ्या फ्रेंडच आहे. तर सगळेजण आम्ही जमलेलो होतो. त्यानंतर कपल शूट पण केलं, म्हणजे सगळ्यांनी जोड्या जोड्यांसह. आणि इकडे छान असं मग आम्हीही शूट केलं. तर सगळेजण मस्त पतंगींची मजा घेत होते. तर मकर संक्रांतीचा सण आहे ना काही वेगळाच असतो. तर प्रत्येक गच्चीवर तुम्हाला खूप स- सारे मुलं दिसत असेल. तर इकडे ना आमचं मैत्रिणींचं फोटोशूट झाल्यानंतर इकडे आम्ही रील काढत होतो. तर तुम्ही रील तर बघितलीच असेल. तर रीलसाठी ना इकडे आम्ही पतंग उडवत होतो. तर मिस्टरांनी परत एक दुसरी आसारी घेतलेली होती आणि पतंग उडवत होते. तर छान अशी आमची रील शूट पण झाली. आणि त्यानंतर मग मी घरी गेले.
हा? नाही नाही बाई, बरं आहे सणासुदीचा आंबा. थांबा, आमच्या घरातली लाईट लावली. स्पेशल लाडू देणार आहे तुम्हाला. आम्हाला पण उपास आहे, उपासाचे घ्यायचे, उद्या सकाळी खायचे. हा, गोडच आहे. अशीच वा-
गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा थांबा, हा मी तुम्हाला नंतर देते बरं का.
अंशुधर लाडू लाडू.
तिळगुळ घ्या. अहो,
ए ए अर्चना, नाही हा बास जावाई आहे ना, मला वाटलं नंदाचं नवरा आहे.
नाही पाहिजे मम्मा. हा. धर ना. छान आहे, मस्त आहे.
खाऊ नका. दादानी काय खाल्लं का काय?
तिळगुळ खाल्ले.
अहो तो नाही चालत.
हे गोड गोड खाल्ले ते.
मी आता वाकून साक्षीच्या पप्पा
कोणताच नाही चालत. पडपड साक्षी म्हणजे लय कमेटी तुमची.
तिळगुळ घे, गोड गोड गोड. कमी आली बाई साक्षीला.
ननंद लागते का आजी?
ए पडायलाच पाहिजे, तू पडच पाय.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बघू सौरभ पाय पडू.
नका नका पाया.
आव बघू ना.
नाही नाही, नका नका, अहो अहो नका, अहो नका.
नाही हो, आव मला पुण्य पुण्य येईल तेवढं.
मामीला पाय पडून घेतो.
वाकून देत जा. झाले तर झाले बाकी.
आशीर्वाद द्यायचा ना.
हा असा आशीर्वाद द्या सगळ्यांनी, लवकर वेट लॉस करा.
काय
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अ, आमची चिक्की आम्हाला आम्ही देणार तुम्हाला, थांबा.
हा, सौरभ तोपर्यंत व्हिडिओ चालू करा ना.
नाही ना, आम्ही तिळगुळ घ्या ना.
धरा मामा.
ए आज पण उपास आहे, खायचं नाही हा.
नाही नाही.
अरे आम्ही तरी तुम्हाला उपासाची चिक्की केली.
उभाच
चालत नाही मामा ती.
सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा.
आज काय उपासामुळं तीळ द्यायची नाही, काहीच द्यायचं नाही.
हा.
हा, सगळ्यांना एकदम शुभ जाऊ वर्ष, एकदम आनंदाचं जाऊ, भरभराटीचं जाऊ.
ओके.
खास करून जावयांचं एकदम भर- अहो द्यायचं नाही आज, खायचे नाही.
हा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. एवढ्या काय माहिती नाही, जाऊ द्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तीळ दे त्यांना.
मला पाय
ए, नको पाय नको पडू, पाय नको नको पाय नको.
त्यांच्या पण दाजींच्या.
त्यांच्या पडायचं, मोठ्या माणसाच्या पाय पडायचं नाही, लहान माणसाच्या.
नाही ना, त्यांच्या बाहेर कसं काय पडायचं?
बाई बाई लाडक्या सून बाईला
कोणी साक्षी नाही.
हा.
ला, ल- लाडू लाडू.
अटकले अटकले. काय असं?
ए चिक्की पण
हा.
अरे तुला चिक्कीच बरं आहे. अर्धा अर्धा लाडू घ्यायचा बघ काय. हा. बाई, लाडक्या जावयांना लाडू
लाडू
हा.
आणि मग बाचीला चिक्की. नाही तुम्हाला नाही. तुम्ही रात्री द्यायची वास दस.
ओ दादा.
तुला पण लाडू आणि त्यांना चिक्की.
लाडू.
चिक्की म्हणजे ही चिक्की नाही बरं का, गुळाची चिक्की.
फिफ्टी फिफ्टी करून घ्या बर का.
मामा नकोच ना.
याच्यात उपास आहे, उपास.
तो उपास धरला तुम्ही?
मग तुम्ही नाही धरला?
मग आव जावयांची कायमची एखादा असं काय करता?
तेच म्हणलं, मालकरी लोक नाही धरला म्हणलं, विषय संपला.
धरला म्हणून शब्द.
काय बरं?
अरे त्यांची तर काय खा खायचंच नाही काही पण द्या.
जरा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
लाडू आमचं आम्हाला द्या का?
मा बायको वाकली बर का. अरे वा,
पटकन वेट लॉस हो.
अ बाबू काय आशीर्वाद दिला.
मी सांगितलंय बाईला आशीर्वाद द्यायला.
तिळगुळ घे, गोड
त्याच्याकडून रिमोट घ्या.
ताईला तिळगुळ द्यायला जायचं.
गोड बोल.
रिमोट दे.
आजी रोज घ्यायला येते ना तुला स्कूल मध्ये, मग गोड गोड बोलशील ना?
दाजीच्या तिच्या पापड गवत आंब्याच्या.
हा?
सई, मा गाडीवर मजा वाटती का हिच्या गाडीवर मजा वाटती?
दोघांच्या
कोणाच्या
मी रोज घ्यायला येते बरं का.
कोणाच्या?
कोणाच्या गाडीवर मजा वाटती?
दाताला पुसायचं.
तुम्ही आज काही घेतलं नाही बरं का. साडी खूप छान आहे. हा? दूध वगैरे काहीच घेतलेलं नाही.
आज सगळ्यांच्याच काळ्या साड्या, तू का बरं काळी नाही घातली?
आम्हाला काळा नाही चालत बाबा.
असं कोण म्हणतं?
हे गोळे सर.
अरे ऐक ना,
त्याच्यापेक्षा आम्हाला
ही बाई, हे गोळे सर आवाज काय?
ए ओय, उबाळ्यांना पण चालत नाही तरी उबाळ्यांनी घातली.
ए, आम्हाला चालत नाही पण आम्ही राखाडी येतो.
हा
हा, आम्ही ग्रे घेतला.
सांगितलं गोळे सरना चालत नाही म्हणून.
भारी.
चला चला हो, मी सांगितले काळं घालायचं नाही.
मा बहिणीला त्यांना कोणालाच आवडा तो म्हणजे मला आवडली.
ये Bye bye.
बाय बाय.
चला, आम्ही आता निघतोय घरी.
या निवांत या.
ए, ते काय कॅन्डल आपण अशी कॅन्डल.
पूजा आलाय मस्त तिळगुळ द्यायला.
मी कधीची आले, तुम्ही घरात नव्हत्या.
मी किती किलोमीटर आहे?
हो ना, आरुच्या बड्डेला गेलतो, तसंच मामाच्या घरी गेलतो, मम्मीकडे पण गेलतो मगाशी.
किलोमीटर येईल तर जायचं सात किलोमीटर.
हा का?
राहुल दादा काही नव्हते घरामध्ये.
मग काय काय
राहुल दादा, तुला माझ्या कोण पतंजलीचा पुडा, तू डायटो आहे ना, त्याच्यामुळे पतंजलीचा दूध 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 दूध.
इंड पीत आहे इंडिया पुढं असं आहे.
हा.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
उपासाच्या दिवशी माझ्या भाचीने मला तिळगुळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
लाडू बाजूला काढून ठेवलाय मगाशी तुझ्या बाजूला.
हा का?
हा, ठेवलंय तुला.
पेढे आज पेढे वाटायला पाहिजे होते, पेढे नाही एवढी उपासाला चालत नाही, पेढा वाटायला.
रेवडी पण आणली मी. मला माहितीच नाही तो उपवास.
तू डायरेक्ट गणेशवाल्याचे पेढे आणायला पाहिजे होते.
मा- कोणाला विश्वास बसेल का मामाने उपवास पकडलाय?
ए, पाय पड.
मामा कधी उपवास पकडतो का?
चालत आहे मग. हा ए थांब.
थांब ग, उभी राह, उभी राह.
धरा, धर दाजी.
मला दिले ना.
परत घे.
एक मिनिट राहुल, थांब,
बाई.
धर भाऊ.
मामाचं हो द्या.
तिळगुळ घे गोड गोड बोल. धर तिळगुळ घे गोड गोड बोल.
हं.
लाडू आणायचा ना आमचा.
झोपला होता नाही तर त्याला.
मी म्हटले लाडू आहो पाया पडावा.
ए, पडावं लागत पडावं लागत, काय सांगू तुला आता.
हो, भाजीच्या पाया पडावं लागतं.
दाखव रावल्या.
हो राहुल, अहो.
अरे पाय जोड असे, अरे पाय असे जोड. हा
राहुलची हाईट हाईटच एवढी मोठी का कॅमेरा डायरेक्ट खालीवर खालीवर करावं लागतं.
धर. तिळगुळ घेऊन गोड गोड बोल.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. बघू.
माझी घ्या. हो.
अहो थांबा ना, आता पाया पडू द्या पहिलं.
अरे तू पाय शेजारी केलं, तुझे पाय जुळत नाही का?
धरा मामी, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. माझा लाडू खाऊन सांगा कसं झाला.
तिळगुळ घ्या गोड गोड बोल.
मी मी पहिल्यांदा लाडू बनवला.
आज उपास आहे, आज खाशील बर का अचानक प्रेमात.
थांबा.
आज प्रेम येईल तर खाशील, उपास मोडल.
आजी घे.
नाही नाही.
तर आईंनी ना पार्सलमध्ये छोट्या छोट्या मेणबत्त्या आलेल्या होत्या डिझायनर, पण त्या आहे ना येताना थोड्याशा तुटल्या होत्या. तर मग आईंनी ना त्याचा यूज केला आहे. तर त्या छान अशा वितळून आहे ना त्यांना आकार देण्यासाठी मस्त डबे बिबेत टाकले आणि याचा आकार तर खूप छान आलाय आई.
हम्म.
ही
मग तशा बाटल्या आणावं लागल्या असत्या दोन तीन.
हा ना, काचेची बाटली फोडली आईंनी, <laughs> तसे बाटलीत घालून तसा आकार दिलाय.
हम्म, आमशूने आणली होती ती गोळ्याची दुकानवरून.
हा, ती पाच रुपयाच्या गोळ्या भेटतात त्याच्यात.
हम्म.
खूप छान छान अशा मस्त मेणबत्त्या बनवल्या आईंनी. मला वाटलं आई स्वयंपाक करते का, आई मेणबत्त्या बनवत होत्या.
लावून बघते ना पेटते काय.
पेटल पेटल, अहो पेटल. आता कशाला लावताय?
बघू दे ना.
त्याचा वास लय सुंदर येतो पण आई पेटवल्यावर काहीतरी सुवासिक आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
एक ताईंनी ना पार्सलमध्ये दिलेलं होत्या, पण खूप छान असा स्मेल येतो त्याचा. आज आहे ना उपवास सोडायला छान अशी मस्त रशी भजे आणि मिस्टरांसाठी खास अशी मेथीची भाजी केली आहे. त्यांना ज्वारीच्या भाकरीसोबत थोडी रशीची पाहिजे होती, तर आईंनी छान अशी रशीची भाजी केली आहे. आई तिकडे भजे तळत आहे आणि मी इकडे ज्वारीची भाकर करते. तर आजचा खास असा मेनू आहे मिस्टरांसाठी. <laughs> जयाताईंचे मिस्टर पण आहे ना दादांना भेटण्यासाठी आलेले होते. तर आरुष आणि जयाताईंचे मिस्टर दोघेही आलेले होते. तर जयाताईंच्या घराच्या होम टूरचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच येणार आहे, म्हणजे उद्याच येणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये, तर नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तो उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.